छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. Loha कंधारच्या सगळ्या मंडळींना आज आपल्या सगळ्यांना आश्वासित करण्यासाठी उपस्थित राहिलेले शिवसेनेचा खऱ्या अर्थानं ठाण्या वाघ, एक लढाऊ नेतृत्व, भल्या भल्यांना पाणी पाजणारा आपला एक वाघ आदरणीय संजय राऊत साहेब, आपले संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, जिल्हा प्रमुख, व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांची मी आता नावं नाही घेणार, परंतु व्यासपीठावरील सर्व सन्माननीय शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर या मतदारसंघामध्ये मला एक वर्ष शिवसेना जॉईन करून झालं आणि एक वर्षाच्या शिवसेनेच्या काळामध्ये माझ्या 30 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करून सुद्धा माझं समाधान झालं नाही. तेवढा आनंद आणि अभिमान मला शिवसेनेच्या प्रवेशानंतर झाला. तर अभिमानाला एक गोष्ट सांगावं असं वाटते, या मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा बालेकिल्ला होता, परंतु दुर्दैवानं 2004च्या किंवा 2000च्या मधल्या 15 वर्षाच्या काळामध्ये इथल्या शिवसैनिकाला कोणी विचारत नव्हतं. तो आज मी गावागावामध्ये जातो, लोकांना सांगतो की बाबा तुम्ही शिवसेनेचे 35 वर्ष 85 पासून 90 पासूनचे सैनिक आहात, तुम्ही बाहेर पडा. मला साहेब अभिमानानं सांगावं असं वाटते की सगळे आजोबा, काका, मामा या ठिकाणी मतदारसंघामध्ये भगवी मशाल पेटवण्यासाठी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये बाहेर पडत आहेत. ती चित्र लक्षात ठेवा साहेब. म्हणजे आजचं जर या मतदारसंघामध्ये चित्र बघितलं, हा मतदारसंघ विकासापासून वंचित आहे. जे 78 वर्षाचा स्वातंत्र्य महोत्सव आपण मागच्या महिन्यामध्ये साजरा केला गेला, तर 78 वर्षाच्या काळानंतर सुद्धा या मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यावर तांड्यावर साधे रस्ते या इथल्या नेते मंडळींनी नाही दिलं. अनेक गावागावामध्ये जर चित्र बघितलं की पाणी प्यायला सुद्धा त्या ठिकाणी परिस्थिती वाईट आहे. इथला शेतकरी रोज आत्महत्या करतो, हे चित्र आहे, लक्षात ठेवा. इथल्या शिक्षणाच्या पोरांची वाईट परिस्थिती आहे. आणि जर बघितलं माझ्या एखाद्या भगिनीला एका तांड्यावरून गावावरून जर नांदेडला किंवा लोह्याला दवाखान्यामध्ये जावं लागेल, परंतु लोह्यापर्यंत जाईपर्यंत तिचा जीव जातोय. एवढा अविकसित भाग खरं तर इथल्या सगळ्या दुर्दैवी नेते मंडळींनी केल्या, मला सांगायला लाज वाटते. गेले 4 वर्ष या मतदारसंघामध्ये फिरत असताना या मतदारसंघाच्या ज्यावेळेस समस्या बघतोय, कलाबाचा कारखाना मुक्तेश्वर भाऊनी सांगितलं, एकमेव कारखाना होता, परंतु कलंदरच्या कारखान्याचं भंगार सुद्धा ज्या माणसाने विकून खाल्लं त्याच माणसाने या मतदारसंघामध्ये राज्य केलं. भूमिका बँक त्यांनी विकून खाल्ली, सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा अशा पण चित्र होतं. भूमिका बँक त्यांनी विकून खाल्ली. अशा पद्धतीचं नेतृत्व या मतदारसंघामध्ये गेल्या 25-30 वर्षापासून आहे. साहेब, दोन बाजूला धरण आहे, तिकडे लिंबोटीचं धरण आहे, मण्याची नदी इकडच्या बाजूला आहे, विष्णुपुरीचं धरण या भागाला आहे. दोन धरणं असताना सुद्धा माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी पाणी नाही किंवा शेतीसाठी पाणी नाही, हे विदारक चित्र आहे. मग या आमदारांनी काय केलं? 5 लाखाचा निधी, 10 लाखाचा निधी एखाद्या गावामध्ये दिला की त्या आमदाराचं काम झालं, हे चित्र आहे. तर बेरोजगारीचा कळ ज्यावेळी पुण्यामध्ये जातोय, अनेक मंडळी म्हणतात एकनाथ पवार पुण्याचा आहे. आणि Eknath Pawar पुण्याचा नाही, लक्षात ठेवा, Eknath Pawar Loha कंधारचा आहे. मी पोट भरायला पुण्याला गेलो आणि पोट भरल्याच्या नंतर माझ्या आयुष्यामध्ये पैसे कमवला, मी राजकारण नाही करत. मी राजकारण एवढ्यासाठी करतोय, माझ्या गावातल्या, माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या इथल्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या हमीभावाला त्यांना भाव मिळाला पाहिजे. दुर्दैवाने मी ज्या ज्या वेळेस गावामध्ये जातो, आदरणीय उद्धव साहेबांची इमेज कसं देव आहे लक्षात ठेवा. म्हणजे आम्ही सगळे वारकरी कुटुंबामधली माणसं आहोत. इथलं चित्र जर बघितलं, आदरणीय उद्धव साहेबांना विठ्ठल पांडुरंगाच्या जागी पूजणारे माझ्या मतदारसंघामध्ये माणसं आहेत. किंवा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या झाला महाराष्ट्राच्या विधिमंडळामधला पहिला निर्णय कॅबिनेटमध्ये केला, शेतकऱ्यांची सर्व सरसकट कर्जमाफी दिली. त्यांनी जवान नेते म्हणजे या ठिकाणी बसलेले आहेत. आज जे सरकार आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामधलं जे सरकार आहे, एक नंबरचं लबाड सरकार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे लाडकी बहीण तुम्हाला 5 वर्षामध्ये दिसली नाही, आज लाडक्या बहिणीला तुम्हाला जर काही तर द्यायची वेळ आहे. आणि किती खोटं बोलताय लक्षात ठेवा. हे केंद्रातली परिस्थिती तीच आहे आणि साहेब या मतदारसंघामध्ये तीच चित्र आहे. म्हणजे लबाडाची डिग्री जर तुम्हाला द्यायची या मतदारसंघामध्ये, चिखलीकर आणि कुटुंबाला द्यायचं. तर या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाचा आवाज एक होतोय. आम्हाला घराणेशाहीला या पुढच्या काळामध्ये मतदान करायचं नाही, आम्हाला घराणेशाहीच्या पुढे या पुढच्या काळामध्ये जायचं नाही. ते एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या मुलाला या ठिकाणी आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचंय आणि खऱ्या अर्थानं विकासाची गंगा, विकासाची नदी आपल्या भागामध्ये जायचंय. तर मी मागच्या वेळी म्हटलं, आपण कंधारला कार्यक्रमामध्ये आपल्या आयुष्यामध्ये पहिली भेट होती, तेव्हा मी तुम्हाला म्हटलं साहेब, कंधार सारखं शहर संध्याकाळी 7 वाजता बंद होतंय. मग कंधारला अंधारामध्ये जर उजेड आपल्याला जर दाखवायचा असेल तर शिवसेनेची मशालच पेटवावं लागेल आणि याचा दुसरा कुठलाही म्हणजे आपल्याकडे उपाय नाही आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे साहेब, अजून एक गोष्ट माझी विनंती आहे तुम्हाला. हा मतदारसंघ थोडा आठवीवर जातो, ही खूप इमोशनल माणसं आहेत. एक गोष्ट काय म्हणताय दादा, हा मतदारसंघ खरंच शिवसेनेला मिळणार आहे का? मग खरंच तुम्ही लढणार आहे का? का तुम्ही निवडून जाणार आहे? तर ते या प्रश्नाचं उत्तर साहेब करतात माझ्या मतदारसंघामध्ये लोकांना पाहिजे. मी तुम्हाला आज अभिवादन देतो साहेब, या मतदारसंघामध्ये निवडणूक अजून 2 महिन्यावर आहे. विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, परंतु विधानसभेच्या निवडणुका जाहीर न होता आज गावागावामधला सर्वसामान्य माणूस, सगळ्या जातीमधला, सगळ्या धर्मामधला, सगळ्या माणसांना या ठिकाणी घेऊन या मतदारसंघामध्ये किमान 25 ते 30 हजाराचं लीड आज आपण बोलू शकतो. हे चित्र आहे, लक्षात ठेवा. आणि या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाने मनापासून ठरवलं आहे की तुमच्या खोट्या राजकारणाला, लबाड राजकारणाला, आश्वासन देऊन फक्त फसवणाऱ्या राजकारणाला, गावागावात भांडण लावणाऱ्या, जाती जातीत भांडण लावणाऱ्या, भावा भावामध्ये भांडणाऱ्या राजकारणाला या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये जनता आपल्याला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला आज अभिवादन देतो साहेब. माझ्या इथल्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, इथल्या शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे, इथल्या शेतीवर आधारित उद्योग आपल्याला या ठिकाणी आणावे लागणार आहेत, इथला एखादा कारखाना आपल्याला या पुढच्या काळामध्ये चालू करावा लागणार आहे. माझ्या बेरोजगार तरुणांना या ठिकाणी आपल्याला साथ द्यावी लागणार आहे. आणि हे जर करण्यासाठी मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय की आदरणीय साहेब तुमच्या नेतृत्वामध्ये, कधी कधी माझ्या मतदारसंघामधल्या लोकांना माहीत नाही, परंतु आदरणीय संजय राऊत साहेब एका मोठ्या भावासारखा आधार माझ्या मागे तेवढ्याच ताकदीने उभे आहेत. आणि तेवढ्याच ताकदीने खरं जर बघितलं की कधी संकटात असेल, कधी अडचणीत असेल, कधी दुःखात असेल, एक मोठा भाऊ माझ्या पाठीवर त्यांनी कायम आशीर्वाद दिलेला आहे आणि तुम्हाला अभिवादन देतो. कधी कधी साहेबांना दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय, या मतदारसंघामध्ये पीक विम्याचा प्रश्न अत्यंत वाईट. म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये पीक विम्याची दुष्काळी परिस्थिती जाहीर होते आणि Loha कंधार मतदारसंघामध्ये होत नाही, दुर्भाग्य आहे. याचं कारण काय? तिथले आमदार खासदार पीक विमा कंपनीचे साठे मोठं करायचं, पैसा घ्यायचा आणि सर्वसामान्य माणसाची वाईट परिस्थिती करायची. ही इथल्या मतदारसंघामध्ये आमदार खासदारांना परिस्थिती आहे. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या पुढच्या काळामध्ये पीक विम्यासाठी शेतकऱ्याला आंदोलन करावं लागणार नाही, कारण आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आपला निश्चितच या पुढच्या काळामध्ये पीक विमा असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागणार नाही. साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, थोडासा हा मतदारसंघ लांब आहे, मुंबई पुण्यापासून लांब आहे, परंतु दुर्दैवानं हे जे शहर आहे लक्षात ठेवा, इथल्या शहरामध्ये जर परिस्थिती बघितली, कंधारसारखं शहर असेल, लोह्यासारखं शहर असेल, तिथल्या पाणी पुरवठ्याच्या योजना सुद्धा कागदावर कागदावर जलजीवनच्या माध्यमातून केंद्र सरकार पैसे देत होतं, राज्य सरकार पैसे देत होतं, परंतु दुर्दैवानं इथला ठेकेदार सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा जवळचा आहे आणि तो पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला या सगळ्या ठेकेदारांना त्याची चौकशी करून आपला तुरुंगामध्ये टाकायचं काम करावं लागणार आहे. कारण माझ्या सर्वसामान्य माणसाला आज पाणी देण्यासाठी जर तुम्ही काम करत नाही, त्याचे फक्त पैसे खाण्यासाठी काम करताय. अशा पद्धतीच्या वृत्तीला सुद्धा आपला टेकायचंय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, 2 महिन्यावर निवडणूक आहे आणि 2 महिन्याची निवडणूक ही आपल्या सगळ्यांना हातामध्ये घ्यायची. एखादा कार्यकर्ता आपल्याकडे येईल, कधी वेळ मिळेल नाही मिळेल, परंतु सगळ्यांनी मनापासून ठरवायचंय, कारण तुम्ही Eknath Pawar आहे, तुम्ही उद्धव साहेब आहे, तुम्ही मशाल घेऊन लढताय, लक्षात ठेवा, तुम्ही संजय राऊत साहेब आहे. अशा पद्धतीचं चित्र पुढच्या काळामध्ये निर्माण करून की लबाड मंडळी आपल्या गावागावामध्ये येतील, त्यांना सांगायचंय, बाबा 25 वर्ष 30 वर्ष माझ्या गावाच्या रस्त्याच्या अनेक नारळ फोडली, 10-10 कोटीचे रस्ते पेपरवर तुम्ही खाल्ले, आता आमच्या गावाला यायची गरज नाही, हे आपल्याला सांगायची गरज आहे. आणि एक सांगून आपल्याला आज राऊत साहेबांना आपल्याला शब्द द्यायचा आहे, या मतदारसंघामधला आमदार आपल्याला मशालीच्या चिन्हावर 100% निवडून द्यायचं आहे, हे आश्वासन आपल्याला द्यायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज संजय राऊत साहेबांना आपल्याला घोषणा देऊन सगळ्यांनी आपला दोन हात मुठीवर करून सांगायचं आहे, साहेब या मतदारसंघामधला आमदार फक्त तुमच्या मनामध्ये नाही का, तुम्ही तुमच्या वर नाही करणार. मला माझी विनंती आहे, आज साहेबांना आपल्याला शब्द द्यायचा आहे, साहेब या मतदारसंघामधला आमदार शिवसेनेच्या ठसठशीत मशाल चिन्हावरचा आपला निवडून आणायचा आहे.